ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
ही कपट. वा, टाळी वाजवा महाराजांसाठी एकदा. भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी, प्रेम सुख देई प्रेम सुख देई, प्रेमा विन नाही समाधान. अभंग अतिशय गोड असा शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा आहे. या अभंगावर अल्पावधीमध्ये आपल्याला आता चिंतन करायचं आहे, कारण कीर्तनाची जी वेळ होती आता ती संपलेली आहे. कारण संपलेल्या वेळेमध्ये आता आपल्याला कीर्तन सुरू करायचंय. हा, आणि तिथून पुढे आपल्याला, मला कल्पना आहे इथे कीर्तनाच्या नंतर प्रसाद सुद्धा आहे, आणि त्यामुळे फार अधिक आपल्याला वेळ न घेता जेवढं आपल्याला आपल्या जवळ संप्राप्त वेळ आहे त्या वेळेमध्ये या कीर्तनाचा आनंद घ्यायचा आहे. विठ्ठला विठ्ठला. भारत देशाची वैभवशाली गौरवशाली परंपरा म्हणजे या भारताची आगळी वेगळी ओळख यासाठी सज्जन हो. माझा भारत देश म्हणजे सामान्य नाही. माझ्या संतांनी म्हणावं, भरत खंडे नरदेह प्राप्ती, हे तो परम भाग्याची संपत्ती. आपल्या सगळ्यांचं परम भाग्य एक आहे सज्जन हो, आपल्याला भारतासारख्या गौरवशाली देशामध्ये जन्म मिळाला हे आपलं परम भाग्य आहे. त्यातली त्यात परत आणखीन आपण महाराष्ट्रात जन्माला आलो हे भाग्य आपलं नक्कीच भाग्य आहे. का मला हे म्हणायचं सज्जन हो, भारतासारखा सुंदर गौरवशाली देश आपल्याला मिळाला, ज्या मातीमध्ये आपल्याला आपला जन्म झाला सज्जन हो, ती माती सामान्य नाही. या भारत देशाच्या मातीच्या कणाकणामध्ये माझ्या भगवान परमात्म्याच्या चरणाचा सहवास आहे.
या मातीच्या कणाकणामध्ये संतांचा सहवास आहे. ही माती सामान्य नाही सज्जन हो, लक्षात लक्षात घ्या. ज्या वेळेला आपण महाराष्ट्र सोडून उत्तर भारतामध्ये जातो, उत्तर भारतामधून हरिद्वार, ऋषिकेश, उत्तराखंड या भागाकडे ज्या वेळेला जातो ना आपण, त्यावेळेला सज्जन हो, उत्तर भारताची बॉर्डर क्रॉस करून युके मध्ये प्रवेश केला की बाय रोड जात असताना जगनदादा त्या रोडवरती उत्तराखंडची बॉर्डर संप उत्तर प्रदेशाची बॉर्डर संपली आणि जिथून युकेची बॉर्डर सुरू होते त्या बॉर्डरवरती एक वाक्य लिहिलेलं आहे बघा, फार सुंदर वाक्य आहे. ज्या वेळेला उत्तराखंडची सरहद्द सुरू होते त्या सरहद्दीवरती एक वाक्य लिहिलेलं आहे, ग्रीन बोर्डावरती पांढऱ्या अक्षरामध्ये वाक्य आहे. कधी बाय रोड गेलात तर तुमच्या लक्षात येईल ते वाक्य असं आहे बघा. उत्तराखंड सरहद्द सुरू होते ना, त्यामुळे त्या सरकारने गव्हर्नमेंटने वाक्य लिहिलेलं आहे, देवभूमी. शब्दाकडे ध्यान द्या, देवभूमी उत्तराखंड में आपका सहर्ष स्वागत है. देवभूमी उत्तराखंड म्हणजे देवभूमी आहे. उत्तराखंड मध्ये हरिद्वार, ऋषिकेश सारखे, हिमालयासारखे चारीधाम, बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, जमुनोत्री असे महान भगवंताचे ठिकाण तिथे आहेत. सज्जन आहो, ती भूमी देवांची भूमी आहे, देवांनी तिथे वास्तव्य केलेलं आहे. पण एक लक्षात घ्या, उत्तराखंड ही देवभूमी आहे. थोडस पुढे गेलो आपण, ऋषिकेश नावाचं शहर लागतंय, तीर्थक्षेत्र आहे ऋषिकेश. पण ज्या वेळेला त्या ऋषिकेशच्या सरहद्दीमध्ये प्रवेश करतो तिथे परत ते वाक्य चेंज झालेलं आहे. पहिलं वाक्य असतं देवभूमी उत्तराखंड में आपका सहर्ष स्वागत है, आणि पुढे गेल्यानंतर पुन्हा ते वाक्य बदललेलं असतं, योग भूमी. वाक्य काय? योग भूमी ऋषिकेश में आपका सहर्ष स्वागत है. मला वाटतं जगन दादा, जर उत्तराखंड देवभूमी असेल, ऋषिकेश जर योगभूमी असेल, तर माझ्या महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटने सुद्धा ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रात येणाऱ्या बॉर्डर आहेत त्या प्रत्येक बॉर्डरवरती एक वाक्य ग्रीन बोर्डावर लिहिलं पाहिजे. ते वाक्य असं असावं, सज्जन हो, संत भूमी महाराष्ट्रात आपलं सहर्ष स्वागत आहे.
जय हो.
उत्तराखंड जर देवभूमी असेल, ऋषिकेश जर योगभूमी असेल, तर माझा महाराष्ट्र संतांची भूमी आहे.
पवित्र कुळ पावन तो देश, पवित्र कुळ पावन तो देश,
वा वा वा.
या दोघांचा आवाज राहू द्या.
कर्म
क्या बात आहे, जोरदार जोरदार टाळी वाजवा जरा, जोरदार वाजवा. असं तुमच्या टाळ्यानी त्यांना ऊर्जा मिळणार आहे. पवित्र ते कुळ. दादा आवाज द्या ना याचा, तुम्ही आमच्याकडेच लक्ष द्या, तिकडे बघूच नका आता, कीर्तन होस तर. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. उत्तराखंड ही देवभूमी आहे आणि माझा महाराष्ट्र संतांची भूमी आहे. ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, मायभूमी अमुची, वंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi. वंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे माती, आसमानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. ही जन्मभूमी कर्मभूमी नामभूमी आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi. राकट देशा कणखर देशा, दगडांच्या देशा, प्रणाम घ्यावा माझा हे महाराष्ट्र देश. भीमावर कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एक कोणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, योग्यांची संतांची भक्तांची माळ करण्याची, देव देश धर्मासाठी जीव खर्चणाऱ्यांची, ही भूमी सप्तसुरांची, काव्याची अष्टविनोदाची, ही भूमी साहित्याची, महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची, वंदनीय प्राणप्रिय माय मराठी आमची. तुम्ही आवाज बसून टाका. एकदा सेट केलं की तसं तसं खाली वर वर वर. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हा. हो, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे सज्जन हो. असा विभाग नाही ज्या भागामध्ये माझे संत जन्माला आले नाहीत. आणि सज्जन हो, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, शांतीब्रह्म एकनाथ महाराज. एक सांगू सज्जन हो, महाराष्ट्राच्या कोणत्या बी कानाकोपऱ्यामध्ये जा, तुमच्या अंगावर जर धोती असेल, तुमच्या अंगावर जर वारकऱ्याचा पोशाख असेल ना, महाराष्ट्राच्या कोणत्या बी कानाकोपऱ्यामध्ये जा आणि त्या कोपऱ्यात गेल्यानंतर सज्जन हो, जर तुम्हाला भूक लागली असेल तर कोणत्याच महाराष्ट्राच्या कोपऱ्यात तुम्हाला उपाशी राहावं लागणार नाही. लक्षात घ्या, कुणी ना कुणीतरी वारकरी महाराष्ट्राच्या कोपऱ्यात तुम्हाला भेटणार. कधी कधी आपण जिथं कधीच गेलेलो नसतो सज्जन हो, अशा भागात, दुर्गम भागात जरी गेलो तरी तिथे आपले सोयरे तिथं हजर असतात. कोण ते माझे सोयरे सज्जन सांगाती पाय आठविती विठोबाचे. याचं कारण जर काय असेल सज्जन हो, तर ही देण माझ्या संतांची आहे. आणि म्हणून आज अशाच एका संतांचीही जयंती जयंती मोठ्या उत्साहामध्ये आपण इथे साजरी करतो आहोत. वास्तविक ज्या संतांची जयंती आपण साजरी करतो, हे संत म्हणजे सामान्य नाहीत, हे नुसते नॅशनल नाही, इंटरनॅशनल संत आहेत. फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित नाहीत. संत रोहिदास महाराज, जन्म त्यांचा काशीमध्ये झालाय. बनारसमध्ये त्यांनी खूप मोठं कार्य केलं. कबीरदासांसारख्या महात्म्याला ज्यांनी आदर्श मानलं आणि भगवान रामजीला सज्जन हो हृदयामध्ये ज्यांनी स्थान दिलं, तत्कालीन त्या काळातल्या ज्या मानसिक मनावरती रुजवल्या गेलेल्या ज्या चुकीच्या परंपरा होत्या, गतानुगतिके लोको को लोक पारमार्थिक, या न्यायाप्रमाणे त्या काळामध्ये काही विशिष्ट लोकांना जो मान आणि सन्मान मिळायचा, त्या सगळ्या जुन्या चालीरीतींना आणि परंपरेला झुगारून एका क्रांतीच्या दिशेनं पाऊल टाकणारं व्यक्तिमत्व इसवी सन पंधराशे चौदाशे पंधराशेच्या काळामध्ये सज्जन हो, ते व्यक्तिमत्व म्हणजे क्रांतिकारी संत रोहिदास महाराज आहेत. एक काळ असा होता त्या काळामध्ये सज्जन हो की काही विशिष्ट लोकांनी पारमार्थिक कार्याला, पारमार्थिक क्षेत्राला हायजॅक करून टाकलेलं होतं. आम्हीच सगळं त्या सगळ्या सिस्टमचे मालक आहोत अशा पद्धतीची मक्तेदारी त्या काळामध्ये केली होती. तुमच्या आमच्या सारख्या सामान्य लोकांनी जर ग्रंथाला स्पर्श केला तर लोक म्हणायचे आंधळे होता तुम्ही, डोळे जातील तुमचे, स्पर्श करू नका. पण सज्जना हो, संत रोहिदास एक सामान्य परिवारामध्ये जन्म घेतला. चप्पला बूट तयार करणारा सामान्य परिवार, तो बी का घेतला? जाणीवपूर्वक घेतला जगन महाराज. सामान्य परिवारामध्ये जन्म जाणीवपूर्वक घेतला. वास्तविक ब्राह्मण पुत्र होते. एक लक्षात घ्या सज्जन हो, सध्या जगातली सगळ्यात मोठी अडचण हीच आहे. कुणाला वाटतं आम्ही फार श्रेष्ठ आहोत आणि दुसऱ्याला जे श्रेष्ठ आहेत ते दुसऱ्याला काही लेखायला तयारच नाहीत. पण पहिली गोष्ट एक आताच क्लिअर करून टाकतो, या जगामध्ये ना कोणी ब्राह्मण आहे, ना कोणी शूद्र आहे, ना कोणी क्षत्रिय आहे, ना कोणी वैश्य आहे. तसं जर बघायला गेलो तर आपण या जगामध्ये जन्मना जायते शूद्रः. शास्त्रानं सांगितलं ज्याचा आईच्या पोटातून जन्म झाला ना तो पहिला शूद्रच आहे, हे लक्षात घ्या. तिथून पुढे तुम्ही काय सोहळे करायचे ते करा. आणि मग तिथून पुढे भगवंतांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की ही व्यवस्था मी केली आहे, वर्णव्यवस्था ही मी बनवली. कोण म्हणते? परमात्म्याने सांगितलंय. जाहीरपणे भगवान परमात्मा सांगतात, चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुण कर्म विभागशः तस्य कर्तारपि मां विद्य कर्तारमव्ययम्. चार प्रकारची व्यवस्था मी बनवली, भगवान परमात्म्याने सांगितलंय. चार व्यवस्था.
सगळे जन्माल्याबरोबर शूद्रच आहे ते लक्षात घ्या. परंतु आणि तिथून पुढे देवानं स्पष्ट सांगितलंय, कर्म करण्याचा अधिकार मी प्रत्येकाच्या हातात दिला. रिमोट कंट्रोल आणि स्टेअरिंग मी प्रत्येकाच्या हातात दिली. ॲक्सिलेटर सुद्धा सगळ्याच्या पायात दिलाय. आता ज्याला जशी गाडी पळवायची हे ज्याचं त्याने ठरवायचं, ज्याचा कंट्रोल जसा आहे. आणि मग जसं माणसं जीवन जगत गेले, वागत गेले, त्या त्याप्रमाणे ती वर्णव्यवस्था निर्माण झाली. ज्या माणसाची रुची सेवा करण्यामध्ये त्याला शूद्र म्हणल्या जाऊ लागलं. ज्या माणसाची रुची गोडी व्यवसायामध्ये त्याला वैश्य म्हणू लागल्या जाऊ लागलं. ज्या माणसाची रुची आणि गोडी क्षात्र कर्म करण्यामध्ये त्याला क्षत्रिय म्हणल्या जाऊ लागलं. आणि ज्या माणसाला भगवंताची गोडी आहे, जी माणसं देवासाठी झटतात, जी माणसं भगवंताचं अहोरात्र भजन करतात, जी माणसं गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घालतात, या जगात ते कोणत्या बी जातीत जन्माला आले असले तर शिवानंद शास्त्री सांगतायत ते सगळे ब्राह्मण आहेत सज्जनो. ते सगळे ब्राह्मण आहेत, संशयच घ्यायचा नाही. इथे फक्त व्यवस्था आपल्या कर्मावर ठरलेली आहे. पवित्र ब्राह्मणाच्या कुळामध्ये जन्म घेतला आणि चोवीस तास जर धाब्यावर जात असेल, चोवीस तास ड्रिंकर ड्रिंकिंग करत असेल तर कोण म्हणेल त्याला ब्राह्मण आहे म्हणून. म्हणून ऐका सज्जन हो, या जगामध्ये ही व्यवस्था आणि या व्यवस्थेला छेद देण्याचं काम त्या काळात बी होती, संत रोहिदास महाराजांनी केलंय. एक आदर्श ब्राह्मण पुत्र, नैष्ठिक ब्रह्मचर्यत्वाचं पालन करणार व्यक्तिमत्व म्हणजे संत रोहिदास महाराज होते सज्जन. एक दिवस एका झाडाखाली तपश्चर्या करत बसले होते. एक म्हातारी आई आणि तिची एक छोटी मुलगी. मुलगी एवढी सुंदर होती सज्जन हो, जंगलामधून ते लाकडाचे गाठोडे घेऊन येत होत्या त्या दोघी जणी. थकल्या म्हणून ज्या ठिकाणी रोहिदास महाराज तपश्चर्या करत बसले होते, राजबिंडा पुरुष सज्जन हो, नैष्ठिक ब्रह्मचर्यत्वाचं पालन केलेला राजबिंडा पुरुष बसलेल्या तिथे तपश्चर्या करत बसले होते. नेमकं तिथून काही अंतरावर ती एक स्त्री आणि तिची मुलगी त्या झाडाखाली विश्राम करू लागल्या. त्या दोघीच्या बोलण्याच्या आवाजानं या ब्रह्मचार्याची तप भंग झालं. डोळे उघडून पाहिलं तर समोर अतिशय सुंदर स्त्री होती सज्जन हो. त्या स्त्रीकडे पाहिलं आणि मनामध्ये भाव निर्माण झाला की जर ही इतकी सुंदर स्त्री ही जर माझी अर्धांगिनी जर झाली तर माझ्या जीवनामध्ये किती आनंद आहे. एक क्षणभर सज्जन हो मनामध्ये तो एक विषय निर्माण झाला अंतकरणामध्ये, पण तपाच्या सामर्थ्य असल्यामुळे एका क्षणात तो विषय निघून गेला आणि दुसरा विचार पुन्हा मनात आला, अरे हे मन किती पापी आहे. एक क्षणभर एका सुंदर स्त्रीला त्या मनानं पाहिलं आणि तिला आपलंस करण्याची इच्छा अंतकरणात निर्माण झाली.
अरे असं का नाही वाटलं मला की या सुंदर स्त्री, ही सुंदर स्त्री माझी पत्नी होण्याच्या ऐवजी ही जर माझी आई असती हा तर किती चांगलं झालं असतं. जसं छत्रपती शिवरायांनी म्हटलं ना, अशीच जर आमची आई असती त्या सुभेदाराच्या सुनेला तर आम्ही सुद्धा इतकंच सुंदर झालो असतो. आणि त्या रोहिदासांनी, संत रोहिदासांनी सज्जन हो आपली इच्छा अंतकरणातली जाहीर बोलून दाखवली आणि हात जोडले आणि सांगितलं, माते माफ करा, माझ्या अंतकरणामध्ये तुमच्याविषयी पाप वासना निर्माण झालती, वाईट भावना निर्माण झालती, पण एक आता माझी इच्छा आहे की मला तुमच्यासारखी पत्नी तर आता नकोय, पण मला तुमच्यासारखी आई प्राप्त झाली पाहिजे. आणि त्या दोघीही सामान्य परिवारातल्या होत्या, जो चमार समाज म्हणतो आपण त्या समाजामध्ये जन्म घेतलेल्या त्या स्त्रिया होत्या. आणि शेवटी सज्जन होत्या साधूनी हो एक दोन वर्षानंतर देह सोडला आणि त्यांचा दुसरा जन्म त्या त्याच स्त्रीच्या पोटी झाला बा. आणि तेच ते पुरुष म्हणजे दुसरे कोणी नसून संत रोहिदास महाराज आहे. काशी क्षेत्रामध्ये जन्म घेतला आणि क्रांतीच्या दिशेनं पाऊल टाकलं. त्या काळातले कर्मठ लोक अंगावर जानवे घालून सज्जन हो लोकांना ज्ञान देण्याचं काम करत होते, सामान्य माणसाला जवळ येऊ देत नव्हते. अशा परिस्थितीमध्ये ऐका मायबाप, संत रोहिदास महाराजांनी त्या सगळ्यांना सांगितलं, बाबांनो तुमच्या अंगावर जानवय पण ते सुताचं आहे, तुमच्या अंगावर जानवय पण ते सुताचं आहे, कापडाचं जानवय, दोऱ्याचं जानवय आहे, अरे ते कायमस्वरूपी टिकणार नाही. मी माझ्या अंगात बी जानवं घातलंय, पण माझ्या अंगातलं जानवं हे रामनामाचं जानवं आहे. ते रामनामाचं जानवं कधीच पुसल्या जाणार नाही, कधीच मिटल्या जाणार नाही. समर्थपणे ठासून सांगण्याचं काम संत रोहिदास महाराजांनी केलं. आणि त्या काळामध्ये त्याच वेळेला सज्जन हो सातशे ब्राह्मणांना आपले आपले शिष्य बनवून टाकलं. सातशे ब्राह्मण लोक त्या काळातले. आणि कबीरदासासारख्या महात्म्याला आदर्श मानणारे संत म्हणजे रोहिदास महाराज आहेत. विठाला विठाला. भगवान भोलेनाथाच्या काशीमध्ये जन्म घेतला आणि काशीमध्ये जन्म घेऊन सज्जना हो भगवान राम नामाचा जप करू लागले. कारण जे भगवान भोलेनाथ आहे तेच माझ्या महादेवाचा जप, रामजीचा जप करतात.